नमस्कार बालमित्रांनो, Little Starवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अवयवांचे भांडण ही गोष्ट ऐकणार आहे. आता भांडण शब्द ऐकून सर्वांना उत्सुकता वाटू लागली ना की हे अवयव कसे काय भांडत असतील बरं? आपलं शरीर तर एकत्र काम करतं, सगळे एकत्र आपल्या शरीराला ताकद देत असतात, तर आता हे अवयव कधी कधी भांडतात देखील. आता या गोष्टीत ते का भांडतायत बरं? चला ऐकूया. हा, अवयवांचे भांडण. एकदा शरीराच्या इतर अवयवांना पोटाची असूया वाटू लागली. असूया म्हणजे जेलसी. दात म्हणाले, आम्ही चावायचं काम करत राहायचं आणि पोटाने मात्र नुसतं बसून राहायचं, हे योग्य आहे का? हात म्हणाले, आम्ही करत असलेल्या कामाची तर कोणाला कदरच नाही. पाय आले जोरजोरात आपटत, आम्ही तर नेहमीच चालत असतो, या पोटाला मात्र काही काम न करता खायला मिळतं आणि तरीसुद्धा तेच सर्वांचं लाडकं बरं का. जीभ म्हणाली, हो ना, सर्व लोक म्हणतात ज्याचं पोट चांगलं त्याचं सर्व शरीर चांगलं, आमच्या कामाची तर कोणाला कदरच नाही. बघा हा, उद्यापासून सगळ्यांचं कौतुक करा, नाहीतर असे सगळे चिडतात. अशा प्रकारे सर्व अवयवांचे पोटाबद्दलचे एकच मत होते. पोटाला बसल्या जागी खायला मिळतं आणि आम्ही मात्र काम करता करता थकून जातो. अखेरीस सर्व अवयवांनी निश्चय केला की आजपासून आपण काम करणे बंद करायचं. हात म्हणाले, माझं एकही बोट मी हलवणार नाही. पायांनी तर आपला निर्णय जाहीर केला, मी यापुढे एक पाऊल सुद्धा उचलणार नाही. दात म्हणाले, आम्ही चावायचं काम करणार नाही. तोंड म्हणाले, मी तर एकही घास घेणार नाही. आता बघा हं, ही चर्चा तुम्हाला बरी वाटते का? सगळे अवयव असे बोलतात, हे योग्य आहे का? पण हे सगळं बोलणं पोट आपलं निमूटपणे ऐकत होतं. त्याला या मूर्ख अवयवांची दया आली. तो म्हणाला, काय बडबड झाली आहे ह्यांची. त्याने सगळ्या अवयवांना समजवण्याचा प्रयत्न देखील केला, पण कोणी नाही ऐकले बरं का. आता पोटाला जेवण मिळणे बंद झाले. जसे जसे दिवस जाऊ लागले तसे तसे शरीर दुर्बळ होऊ लागले. हात, पाय, तोंड, दात इत्यादी सर्व अवयवांना रक्त मिळणे बंद झाले. सर्व अवयव अगदी दुर्बळ बनले. अखेर सर्व अवयव दीनपणे पोटाकडे पाहू लागले. पोट म्हणाले, मी काय करू? जोपर्यंत माझ्याकडे शक्ती होती तोपर्यंत मी ती तुम्हा सर्वांना तुमच्या आवश्यकतेनुसार देत होतो. आता मलाच जर काही मिळत नाही तर मी तुम्हाला कुठून देणार? आता मात्र सर्व अवयवांचे डोळे उघडले. पोटामुळेच आपण शक्तीने काम करू शकत होतो हे त्यांना मनोमन पटले. आपण पोटाला आहार देतो, त्या बदल्यात ते आपल्याला शक्ती देते. म्हणजेच पोटसुद्धा काम करतेच की, ते बसल्या जागी खाते असे थोडेच आहे. पोटाला कामचुकार ठरवण्याच्या नादात आपण मोठीच चूक केली बाबा, हे सगळ्या अवयवांना कळून चुकले. मग सर्व अवयवांनी पोटाची क्षमा मागितली. पुन्हा आपापली कामे करायला सुरुवात केली. त्यामुळे हातापायांमध्ये ताकद आली, जिभेला बोलण्याची शक्ती मिळाली, तोंडावर तेज आले, हात चालू लागले, पाय चालू लागले आणि सगळे खुश झाले. आता सर्व अवयवांनी मिळून मिसळून राहण्याचा निश्चय केला. आता ही इतकी सुंदर गोष्ट आपण वाचल्यावर यातून काय बोध मिळतो बरं? ऐक्य हीच खरी शक्ती आहे. सर्वांनी कायम मिळून मिसळून राहावे. आजची गोष्ट जर तुम्हाला आवडली असेल तर Little Starला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जितके जास्त लोक सबस्क्राईब करतील तेवढ्या जास्त लोकांना गोष्टी ऐकायला मिळतील. Thank you very much.